लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरातील एका मध्य रेल्वेच्या रनिंग रूमजवळील C&W विद्युत कार्यालयाबाहेर दोन दुचाकी आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेल्या आहेत. या दोनही दुचाकी पूर्णपणे जळून खाक झालेल्या असून या दुचाकी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या असून ही आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप मात्र स्पष्ट होऊ शकलेले नाही. याबाबतची माहिती सहाय्यक निरीक्षक सचिन बनकर यांनी दिलेली असून काल मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना अचानकपणे घडलेली आहे. इगतपुरी लोहमार्ग पोलीस, रेल्वे सुरक्षा बल यांनी घटनास्थळी लागलीच धाव घेत कर्मचाऱ्यांच्या मदतीनं आग आटोक्यात आणली खरी, मात्र तोपर्यंत या दुचाकीचा केवळ सांगाडा उरलेला होता. अचानकपणे लागलेल्या या आगीचे कारण अद्यापपर्यंत कळू शकलेले नसून पुढील तपास आता पोलीस करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Igatpuri.